श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांचं नाव घेऊन आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी असे म्हणतात. पितृपक्षामध्ये ही एकादशी येते म्हणून यास पितृ एकादशी असेही संबोधले जाते. तर या एकादशीचं वेगळे असं महत्त्व आहे. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितृ पितरांना मोक्ष मिळत असतो असे मानले जाते. या एकादशीला विशेषतः श्री शाळीग्रामच्या भगवान श्री हरिविष्णूंना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने स्नान अभिषेक करून पूजा केली जाते. यंदा अठ्ठावीस सप्टेंबर म्हणजेच आजच्या दिवशी इंदिरा एकादशी आहे. तर एकादशीची तिथी शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबरपासून सुरू होऊन दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी प्रारंभ होऊन तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबरला दुपारी दोन पन्नास दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदयतिथीनुसार अठ्ठावीस सप्टेंबर एकादशीचं व्रत हे पालन केले जाणार आहे. जर तुम्ही एकादशीचं व्रत करणार असाल तर तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजेपर्यंत हे व्रत करायचं आहे. तर उपवास हा सोडायचा आहे. असे मानले जाते की जी लोकं आपल्या पितरांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतात त्यांना इंदिरा एकादशीचं व्रत केल्यास शुभ फळ मिळते. असे मानले जाते की इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने हजारो वर्षाची तपश्चर्या आणि कन्यादानाचे पुण्य यासह अनेक शुभ फळं मिळतात. इंदिरा एकादशीच्या व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्यांचे पितृदोष किंवा पितृतृप्त होतात आणि भगवान विष्णूंची उपासना केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. तर या दिवशी आपल्याला पूजा तर करायचीच आहे, तर पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. घरातून वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, पितृदोष, ग्रहदोष आणि इडापिडा आहे, शत्रुबाधा आहे, ही नष्ट होणारच आहे. आपल्या सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशनही मिळत राहील आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. तर त्यासाठी लगेचच बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपल्याला मेहनत तर करतो, पण कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल, आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, त्यांचा विवाह जुळण्यामागे समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील किंवा नोकरी किंवा व्यवसायामध्ये जर अडचणी येत असतील तर या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवताना आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे, जर आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदशा चांगली नसेल, राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा आपल्या आपल्या घरातला नजरबाधा झाली असेल किंवा त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. अशा विशेष तिथीला जेव्हा आपण असे काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे या सर्व दोषापासून मुक्तता मिळण्यामध्ये मदत ही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत जी वेळ असते ती नि सांजेची वेळ असते, त्या वेळेमध्ये उपाय करायचा आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्याला घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस मध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे मग आता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचे अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असते. पण काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये जर हा उपाय करणे शक्य झाले नाही तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. तर हा उपाय करताना आपल्याला चमचाभर काळे तीळ घ्यायचे आहेत. इंदिरा एकादशीला काळ्या तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एक तर हे ही एकादशी आली आहे ती शनिवारी, त्याचबरोबर हा पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये काळ्या तिळांना खूपच महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे आणि काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. तसेच काळे तिळांना हे श्रीहरी विष्णू तसेच शनिदेवांचं सुद्धा अतिशय प्रिय आहेत. तिळाची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती, म्हणून आजच्या दिवसाला ह्या तिळांना खूपच महत्त्व आहे. म्हणून आपल्याला काळे तीळ हे वापरायचे आहेत. काळे तीळ वापरून जर आपण कोणते उपाय केले तर त्यामुळे आपल्याला कुंडलीमध्ये असणारे जे ग्रहदोष आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. तसेच पितृदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडासुद्धा दूर करण्यात करता हा काळ्या तिळाचा अतिशय प्रभावी उपाय मानला जातो. आपल्याला एक चमचाभर काळे तीळ घ्यायचे आहेत, तसेच दोन लवंगा घ्यायच्या आहेत, दोन वेलची घ्यायची आहे, हिरव्या वेलची जे असतात त्या घ्यायच्या आहेत, तसेच दोन आपल्याला काळी मिरी घ्यायच्या आहेत. ह्या ज्या लवंगा आहेत, हिरव्या वेलची आणि काळी मिरी आहेत, त्याला आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. त्या अखंड असाव्यात, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला एक हळकुंडसुद्धा घ्यायचा आहे. आणि सर्वप्रथम हा उपाय सुरू करण्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आणि कारण की कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे आणि आपल्याला मग हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला घरातल्या सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलून टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडा आहे, इडापिडा आहे, वाईट शक्ती असेल, लक्ष्मी असेल लक्ष्मी असेल ती घरात न काढता पाय करून निघून जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत तर प्रत्येक सदस्यांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत सात वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला उतरवून टाकायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधून सुद्धा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या फिरवायच्या आहेत. संपूर्ण घरामधून वस्तू फिरवून झाल्यानंतर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन आपल्याला उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारात सुद्धा आपल्याला सात वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तू बर बरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, वाईट शक्ती आहे, करणीबाधा असू दे, नजरदोष असू दे, शत्रुबाधा असू दे किंवा अलक्ष्मी आहे, तिला मी घरातनं बाहेर काढून टाकेल. अशा रीतीने आपल्या मनामध्ये भाव असला पाहिजे. एकदा सात वेळा हा वस्तू मुख्य प्रवेशद्वारावर उतरवला की आपल्याला सरळ आपल्या घरापासून दक्षिण दिशेला जायचं आहे आणि तिथे नेऊन ह्या वस्तू टाकायच्या आहेत. टाकताना फक्त तुम्हाला एवढी काळजी घ्याय की ह्या वस्तूवर कोणाचा पाय नाही पडणार, कोणाच्या दारामध्ये, अंगणामध्ये किंवा कोणाच्या कपड्यावर ह्या वस्तू आपल्याला टाकायच्या नाही आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारे जे नकारात्मक दोष आहेत ते आपल्या आपल्याला घरातून बाहेर काढून टाकायचे आहेत. तर आणि त्यांचा त्रास जो आहे तो दुसरा कोणालाही झाला नाही पाहिजे, त्याची काळजी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. तसेच हा उपाय आपण जेव्हा करणार आहोत तेव्हा आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एकदा ही हा वस्तू आपण फेकून दिल्या की आपल्या सरळ आपल्या घरी यायचं आहे, अजिबात मागे वळून पाहायचं नाही आहे. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचा आहे आणि आपल्या देवांचे दर्शनही घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो क आजच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत आहे. म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन पण प्रेस करा. यामुळे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. तर लगेचच चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.